DBC लाईव्हमध्ये आपणा सर्वांचे आम्ही स्वागत करत आहोत. नृसिंहवाडी येथील जुन्या पुलावर मगरीचा वावर असल्याचे आज पहाटे निदर्शनाला आले आहे. यामुळे या भागातून ये जा करणाऱ्यांनी सावधानता बाळगावी अशा प्रकारच्या आशयाचे निवेदन जनतेला करण्यात आलेले आहे. पहाटेच्या वेळी ही मगर जुन्या पुलावर वावरत होते असल्याचे काही जणांनी पाहिल्यानंतर त्याचे छायाचित्रण करण्यात आले. एकंदरीत या पुलावर आणि परिसरात मगरीचा वावर असल्याचे स्पष्ट झाल्यामुळे या भागातून जा ये करणाऱ्यांनी सावधानता बाळगावी असे सांगण्यात आलेले आहे. आता या मगरीचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी वन विभागाकडे असल्याने त्याकडे लक्ष वेधण्यात आलेले आहे. Video journalist Sanjay Pujari, Nrusinhwadi D.